Anna हजारेंनी जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे. नुसतं बोटं दाखवायचे, हे करा ते करा ते करा,
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाचा डेटा दाखवत मतांची चोरी झाल्याचा आरोप केला होता. राहुल गांधींच्या या आरोपानंतर विरोधक आक्रमक झाले असून रस्त्यावर उतरले आहेत. यावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची राळ उठली आहे. राजकीय घडामोडींना वेग आलाय. असं असतानाच यात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे देखील नाव आलं आहे. पुण्यातील पाषाण परिसरात अण्णा हजारे यांना लक्ष्य करणारे काही फ्लेक्स झळकले होते, ज्यामध्ये अण्णा आता तरी उठा, कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा, अशा आशयाचे या बॅनरमधून अण्णा हजारे यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. या अनोख्या बॅनर्समुळे पुणे शहरात चर्चा रंगली होती. नेमकं काय लिहिलं होतं या बॅनर्सवर पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. देशात मतांची चोरी होत असताना, देशात भ्रष्टाचार फोफावला असताना, देशात हुकुमशाही माजलेली असताना, देशाची लोकशाही धोक्यात असताना अण्णा तुमच्यासारखा ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक शांत कसा? दरम्यान हे बॅनर्स लागल्यानंतर याची चर्चा अण्णा हजारे यांच्यापर्यंत देखील पोहोचली. यावरून आता त्यांनी मौन सोडलंय. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. माहितीचा अधिकार देशाला मिळाला, यातून किती जागृती आली? दफ्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोकायुक्त यासारखे दहा कायदे आणले. आता नव्वदाव्या वर्षानंतर अण्णा हजारेंनी हे करतच राहावं आणि तुम्ही झोपून राहावं अशी कुणाची अपेक्षा असेल तर चुकीचे आहे. अण्णा हजारे यांनी मागच्या काळात जे केलं ते तरुणांनी केलं पाहिजे असं वाटायला हवं. आपले कर्तव्य आहे की नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. अण्णा हजारे नेमकं काय म्हणाले पाहुयात.
हे दुर्दैव आहे माझं. दहा कायदे आले ना, दहा कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला. किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोकायुक्त असे दहा कायदे. आता अण्णा हजारेंनी नव्वद वर्षानंतर करत राहावं करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. अण्णा हजारेंनी जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे, युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही. मी देशाचा नागरिक आहे ना, मी देशाचा एक नागरिक आहे. माझ्या देशासाठी जे बलिदान झालं, काल स्वातंत्र्य दिवस मनवला, नुसतं तिरंगा हातात घेऊन होणार नाही.
तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे. नुसतं बोटं दाखवायचे, हे करा ते करा ते करा, ते ते नुसतं त्याच्यातून होणार नाही. तरुणांनी जागं झालं पाहिजे. मी मोठ्या आशेने तरुणाकडे पाहतोय. युवक युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं. म्हणून एक कायदे करून तरुणांच्या हातात दिले आणि आज एवढे वर्ष झालेत, एवढ्यानंतर हे हा आवाज जो कानावर येतो की अण्णा हजारेने जागं व्हावं, हे ऐकल्यानंतर.
भारतातील भ्रष्टाचार विरोधी चळवळीचा प्रमुख चेहरा म्हणून ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याकडे पाहिलं जातं. भारतात दोन हजार चौदा साली सत्तांतर होण्यास अण्णा हजारे यांनी केलेले आंदोलन कारणीभूत ठरल्याचं बोललं जातं. अण्णांनी केलेल्या आंदोलनाचा मोठा फटका काँग्रेसला बसला होता. मात्र बऱ्याच दिवसांपासून अण्णा हजारे आंदोलनापासून दूर आहेत. त्यावरून पुण्यात काहींनी पुणेरी शैलीत अण्णांवर टीका करणारे बॅनर लावले होते आणि त्याला आता अण्णा हजारे यांनीही प्रतिउत्तर दिलंय. या संपूर्ण घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.